महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. सेलू शहरातील उपजिल्हा रुग्णालयात दुर्बिणीद्वारे गर्भाशय पिशवी काढण्याचे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात एकूण तीन महिलांनी गर्भाशयाची पिशवी काढण्यात आली. त्यामधील अनुसया साबळे, वय 42 वर्षीय, या महिलेच्या पोटातून साधारणतः 1.5 किलो वजनाची गाठ काढण्यात आली आहे. ही गाठ दुर्बिणीद्वारे करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर येथील स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र थावाल यांनी हे केली आहे. भूलरोग तज्ज्ञ म्हणून डॉक्टर अरुण रोडगे यांनी सहकार्य केले. अतिशय किचकट अशी शस्त्रक्रिया सेलू उपजिल्हा रुग्णालयात प्रथमच करण्यात आली आहे. उपजिल्हा रुग्णालयातील अधिकारी, कर्मचारी यांनी या कामी परिश्रम घेतले आहे. करण्यात आलेली ही शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे म्हणजेच फक्त दोन टाके देऊन केली आहे. सेलूमधील रुग्णालयात इतक्या जास्त वजनाची गाठ काढण्याची बहुधा ही पहिलीच वेळ आहे. ही शस्त्रक्रिया यशस्वीतेसाठी उपजिल्हा रुग्णालयातील स्टाफ नर्स विकास चव्हाण, परिचर रविता चव्हाण, डॉक्टर राजेश अकुलवाड सह इतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमवार यांच्या मार्गदर्शनाखाली उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जनार्दन गोळेगावकर यांचे मार्गदर्शन लाभले. ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडल्यानंतर रुग्णास होणाऱ्या त्रासातून मुक्तता मिळाली आहे. सेलूसारख्या ठिकाणी अशा प्रकारची बिना टाक्याची करण्यात आलेली शस्त्रक्रियामुळे रुग्णालयाच्या नातेवाईकांनी समाधान व्यक्त केले आहे.